विश्वामित्र महामुनी ज्ञानी बसही बिपिन सुभग शुभ आश्रम जाने. अरण्यामध्ये निवास, सुंदर प्रकारचा आश्रम. यज्ञ यागादी कर्म करत असताना मरीच आणि सुबाहू नावासारखी असुर विघ्न करतात यज्ञामध्ये. आपल्या यज्ञामध्ये राक्षस येतात पण आपल्याला ते दिसत नाही आणि यज्ञ तुमचा तुम्हाला दिसत नाही. आहे की नाही? नाम जप यज्ञ तो परम, बाधू न सके स्नानादिक कर्म, नामे पावन धर्म अधर्म, नाम परब्रह्म वेदार्थ. नामजप करणं यज्ञ आहे. तिथे राक्षस येतात कोणते? कामयस्य क्रोधयस्य रजो गुण समुद्भव महाशनो महापापमाम विद्यनाम इह वैरिणम. आणि विश्वामित्राजीच आगमन झाल्याबरोबर ते काय आमच्या महाराजासारखे महाराज नव्हते. कसे? आमचं आदर आतिथ्य कमी असतं. आम्ही ॲक्सिडेंट होऊन मेलो तरी आम्हाला कोणी विचारत नाही, कारण की आम्ही फुकट आलेले नसतो. खरी खरी घटना आहे महाराज. पहिले लोक महाराज लोकांवर प्रेम करायचे, आता आपल्याला वाटते आमच्यावर प्रेम काऊन करत नाहीत. तुमचा प्रसंग सांगू का? सांगतो बालाजी महाराजाचा. आम्ही गेलो, आमचं लेकरू आहे, ते मोठं दिसत असेल पण तेवढं त्याचं वय तेवढं काय मोठं नाही. आत्ता आता दोन वर्ष झाली लग्नाला त्याच्या. खोली दिली, म्हणले फॅन नाही का? नेमके टेकल्या बॅका आमच्या ते बाबाच्या खोलीत. गरमी होऊ लागली बाबाला, म्हणले फॅन नाही का? ते माणूस म्हणे नाही. चाललो आम्ही घरी म्हणे. ते माणूस म्हणे जा उचला बॅकिंग जा, डोकं नका खाऊ. नेमकेच टेकले दादा म्हणे, आता ताबडतोब कुठनं फॅन मिळणार आहे इथं? विश्वामित्र आमचे सारखे नाहीत, महामुनी महाज्ञानी. अरण्यामध्ये आश्रम महाराजांचा. यज्ञामध्ये मरीच सुबाहू नावाचे राक्षस जेव्हा जेव्हा यज्ञ चालतो ना, ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम स्वाहा. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षयमावतात्. ओम स्वाहा. तूप टाकण्याच्या ऐवजी रक्त आणि मांस यज्ञामध्ये पडल्या जात होतं.
संत महात्मे त्रस्त आहेत. महाराज विश्वामित्राजींना कळालं की यज्ञाचं राखण करणारा अवतीर्ण झालाय म्हणून. जीवनाचं कल्याण अशी भक्ती करा की आपण तरी त्याच्याकडे जा, नाहीतर त्याने तरी आपल्याकडे आलं पाहिजे. हे दोन भक्तीचे प्रकार आहेत. विश्वामित्र महाराज जात आहेत. मुनी आगमन सुनाज राजा, मिलन गयेउले विप्र समाजा. महाराजांचं आगमन झाल्याबरोबर महाराजांचं आदर आतिथ्य स्वागत झालं अयोध्या नगरीमध्ये. महाराज विश्वामित्र की जय हो, महाराज विश्वामित्र की
जय हो.
पाहुणा घरी आल्या आल्या आनंद वाटतो, पाणी पिला तरी आनंद वाटतो, पण बसल्याच्या नंतर तो जर काही मागण्याचा विचार करत असेल, गंमत होत असते, मोठी विचार करायसारखी गोष्ट आहे. आमचे पांडुरंगजी महाराज होटगीर, आम्ही तुमच्या गावाला अमल्याला आलोत. आम शाळेतल्या मुलाला आणण्याकरता आमच्या ओंकारची बॅग तशीच आणि विश्वनाथाच्या कृष्णाची सारखीच, आणि माझी बॅग मी मोटरसायकलवर ठेवली आणि विश्वनाथाची बॅग घरात, मुलाची कृष्णाची. चहा पिला आणि आमच्या पांडुरंग महाराजांनी विश्वनाथाच्या पोराची बॅग उचलली बाबा, डायरेक्ट पाठीवरच मारली, अशी अडकवली, निघले घराच्या बाहेर. कृष्णा पळतच गेला, म्हणे मम्मी माझं दप्तर चालवलं महाराजांनी. ते म्हणे बापू महाराज कशाला तुझं बॅग देईल, आई गळ्याची शपथ सांगतो म्हणे लवकर जाय ना तर पांगरखेड्याला घेऊन जातात. गाडीवर बसणार, किक मारणार. ती बाई पळत आली, महाराज पोराचं बॅग. मी म्हटलं बाई याच्यामुळे याला मी संघ आणत नाही, कुठेही गेलं की काही ना काही उचलून आणतंय लोकांच्या घरातून, म्हणून आता आणलं याला. दिसतंय तसं नसतंय म्हणलं बाई, म्हणून जग फसतंय. गंमत अशी आहे, जर कोणाच्या आपण घरी गेलो अनपेक्षा नाही ठेवून गेलो तर बरं वाटतं. कुणाकडे काही मागितलं तर त्याला वाटतं आता उद्या पाहुण्यांना लवकर इथून उरक्त घ्यावं. आदर आतिथ्य झालं, किती सुंदर आदर आतिथ्य आहे बघा, फार सुंदर आतिथ्य. विविध भाती भोजन करवावा. मी विनोदानं सांगत असतो, अनेक प्रकारचं भोजन बनवलं, नाना प्रकार केले. तुम्हाला एक महाराजाला करून खावा घाला असं वाटत असेल ना की महाराज घरी आले तर काय खाऊ घालून काय नाही. लय जर झालं तुम्ही बोलणं खाऊ घालसाल एखाद्याचं, दुसरं काय खाऊ घालत ना. अनेक प्रकार करता आले पाहिजे. तर त्याला पाकशास्त्र म्हणतात, पाकशास्त्रामध्ये निपुण. मी विनोदाने दृष्टांत सांगायचो बरं का मामा, पण आता बाबांनी हे चॅनल चालू केलं म्हणून सहज पुन्हा त्याची पुनरावृत्ती करतो. विनोदानं दृष्टांत सांगायचा असो माधव महाराज तुमच्याकरता सांगतो, यांनी ऐकलेला आहे.
आणि आम्ही दिंडीला निघालो तर आमच्या बाईनी घरून लाडू करून दिलते. हे गावातलं सोयरपण आहे आमचं, आता ते जाईल सगळीकडे गेलं तर घोर नाही, आपल्याला काय भेव आहे, आपलं हाय म्हणून सांगायला काय हरकत आहे. महाराज कार्यक्रमाला गेले तर शेती सांभाळायला काम येईल म्हणले, मग स्वयंपाकाचं तेवढं काही बजेट नव्हतं. दिंडीला चाललो, तिनं लाडू करून दिलते. पण होता होईपर्यंत महाराजाला स्वतःची वस्तू वापरण्याची गरज पडत नाही. दिंडीमध्ये सगळ्या बाया लाडू सोडायच्या, या ना महाराज खाणं दोन घास, कुणाचे कोंद कुणाचे लाडू. माहूर जवळ आलं मग म्हणल्या बाया महाराज तुमचा प्रसाद म्हणून तरी दाखवता का नाही, का आमचंच हापा हं खाता? मग मला आठवण आली, हो गडा आमच्या घरच्या बाईनं काही ना काही दिला असं. बॅग सोडली माधव महाराज, लाडून तिच्या दोन गोटे एवढाले दगड लाडूत लेकरानं टाकले असतील म्हटलं खेळता खेळता. घरी फोन लावला, म्हटलं का रे ही पिशवी लाडूची बांधताना कोणी लेकरं वगैरे खेळत होते का नाही? नाही, काय झालं? नाही दोन दगड आले म्हटलं लाडूत. म्हणे माय मी आज टाकले ना, तुम्हाला माहित नाही का माझ्या हातची चाचणी कशी राहते? जशी दिंडी गेली तसा एकच लाडू पोरग कातरू कातरू खाला, आणखी फुटला नाही. दिंडीमध्ये येळवर कुठं दगड पाहसाल, कुठं फोडसाल तो लाडू, म्हणून मी दोन दगड टाकून दिलेत. विविध भाती दृष्टांत संपला. विविध भाती भोजन करवावा, अनेक प्रकारचं सुंदर असं भोजन बनवलं आणि मग विचारलं, हे गुरुदेव कारण केही आगमन तुम्हारा, मग तुमचं येण्याचं कारण काय? त्यावेळेस सांगितलं, हे राजन अनुज सहित दे रघुनाथा. ही अप्रिय वाणी, अप्रिय भाषा, अगदी हृदयावर घाव करणारी भाषा. सांगितलं महाराज सगळं देतो, पण तुम्ही जे बोलताना ते नाही देऊ शकत. मा मागावो भूमी धेनु धान कोशा सरबस देवो आजी सदोसा सरबस देवो आज.
मंगल भवन अमंगल हारी, द्रव दशरथ अजीर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
मागवू भूमी धेनू धनकोशा, काही मागा जमीन, गाई, खजाना, स्वतःचा जीव देऊ शकतो, पण राम नाही देत गुसाई. आपल्या जशी भांडणं होतात तेवशी संत मंडळीमध्ये सुद्धा भांडणं होत असतात, लक्षात ठेवा. विश्वामित्रजीचं आणि महाराज दशरथजीचं भांडण चालू झालं. एखाद्या माणसाकडे आपण अधिकारानं काही मागण्यासाठी जावं, त्यानं देऊ नये, अडचणी निर्माण होत असतात. महाराज विश्वामित्रजींना खूप राग अनावर झाला आणि मागची आठवण करून दिली. तुम्ही त्या कुळामध्ये जन्माला आलेले आहात की ज्यांना स्वप्नात दान दिलेलं राज्य वापस घेतलं नाही. महाराज हरिश्चंद्र. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई. जीव गेला तरी चालेल, पण दिलेला शब्द वापस घेतला नाही माझ्या रामप्रभूच्या कुळामध्ये. राजन निघालो, चाललो, हातामध्ये कमंडलू घेतला, माझ्या मी जर संकल्प केला तर अयोध्या नष्ट करण्याची ताकद माझ्यात आहे. ही विश्वामित्राची साधना ही तप आहे. जेव्हा जेव्हा रस्ता सापडत नसेल तेव्हा तेव्हा सद्गुरूकडे जाण्याची नितांत गरज आहे, लक्षात ठेवा. ही रामचरित मानस कथा शिकवते. सद्गुरूकडे गेल्याशिवाय रस्ता नाही. गीतेमध्ये एक श्लोक आहे, कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म समूढचेतः यश्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम. आणि तिथून समोर गीता सुरू झाली की मग देव सांगू लागले, आत्ता सांगायला हरकत नाही, तुम्हाला गुरु मानले ना, आता सांगतो. श्री भगवान वाच असोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाससे गतासुन गतासुंच नानुशोचंती पंडितः. विश्वामित्रांनी हट्ट घेतल्याच्या नंतर महाराज दशरथ धावत वशिष्ठाकडे जातात आणि वशिष्ठांनी अनुमती दिली की बिनधास्त काहीच चिंता न करता राम लक्ष्मणांना आपण विश्वामित्राजी सोबत पाठवू शकतात. आणि मग विश्वामित्रासोबत माझे प्रभू निघतात. काय भाव आहे, काय गंमत आहे.
समोर गुरु आहेत. समोर कोण आहेत? गुरु आहेत. पाठीमागं कोण आहेत? राम आहेत. रामाच्या पाठीमागं कोण आहेत? रामजीच्या पाठीमागे लखन आहेत. भक्तीकडे जाण्याचा मार्ग आहे. कर्म असा असावा. जीवनात कोणतीही क्रिया कर्म करत असताना समोर गुरु असले पाहिजेत. वेद मार्गे मुनी गेले, त्यांच्या मार्गे मी चालिलो, किंवा मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतती येणेची पंथी चालू जाता. माझ्या प्रभूला हे दाखवा असं वाटलं असेल की बाबा मी साक्षात ब्रह्मांडाचा मालक जरी असलो तरी पण सद्गुरूच्या पाठीमागे चालतोय. तुम्ही सद्गुरूच्या पुढे जाण्याचं प्रयास करू नका. सद्गुरूच्या पाठीमागे चालण्यात मौज आहे, त्यांच्या पाठीमागे चालण्यात आनंद आहे. सद्गुरूच्या पाठीमागे राम आहेत आणि राम प्रभूच्या पाठीमागं सद्गुरू समोर असले पाहिजेत. सद्गुरू आणि पाठीमागं लक्ष्मण आहेत. लक्ष्मण हे वैराग्याचं प्रतीक आहे. समोर सद्गुरू आहे, पाठीमागं वैराग्य आहे आणि मधातला जी भाग आहे ते तिथे माझे प्रभू आहे. सद्गुरू आणि वैराग्य दोघांच्या मध्ये जी स्थिती आहे ती मात्र ब्रह्मदर्शन आहे, आत्मकल्याणाचं दर्शन आहे, आपल्या स्वरूपाचं दर्शन आहे. निघतात जात असताना अनेक प्रकारचा भयानक डोंगर लागलेला आहे. वृक्ष विशाल वाढलेली, गगनाला भिडलेली वृक्ष आहे. पहाडातून निर्झर वाहत आहेत. झाडावर पक्षी कधी कधी सुंदर प्रकारचा आवाज करतायत. हं? राम प्रभू काय असं काय डांबरी रस्त्यानं नाही गेले. तो प्रसंग कसा आहे, अगदी रमणीय, मनमोहक, मनाला मोहून टाकणारं वातावरण. आणि रस्त्यानं चालत असताना अनेक प्रकारचे इतिहास, अनेक प्रकारच्या घटना. तेवढ्यामध्ये समोर काहीतरी पांढऱ्या वस्तूचा ढिगार दिसला. प्रभूने विचारलं, अस्थि समूह देखी रघुराया, ही हाडं कशाची आहेत? सांगितलं, राघव, ही संता महात्म्यांची हाडं आहेत. ह्या जंगलामध्ये एक क्रूर राक्षसी निवास करते. त्या राक्षसनीचं नाव ताडका आहे. काय नाव आहे? ताडका असं नाव आहे राघव. आणि तिने या संत महात्म्याचं जगणं जिणं मुश्किल करून ठेवलेलं आहे राघव. त्यावेळेस कथेतला विशेष भाव असा आहे, ताडका कोण आहे? विषय आहे. ताडका वासना आहे आणि तिनं साधू संतांचा घात केलेला आहे. विशेष न लगे अज्ञानाची पाठी, झोंबी सज्ञानाची कंठी, नाना संकटी नाचवी. म्हणून नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा, किंवा कामे नेली चित्त नेदी अवलोकू मुख, बहु वाटे दुःख फुटो पाहे हृदय. ही ताडका. जात असताना अचानक आवाज आला, रुको.
आगे मत जाओ, मैं बहुत दिनों से भूखी हूं, मुझे खाने के लिए भगवान ने आहार भेजा है, रुको. आणि आपल्याला सगळं माहिती आहे, आपल्या बायकोनं आवाज काढला तर आपली घरात राहायची हिंमत नाही. का साधी बाई असेल का काय? डोकं एवढं काय लावायची गरज नाही. एखादी बाई जर घरात ओरडली ना, फक्त माणसं सांगत नाहीत, माणसाची हिंमत नाही मोठ्या मोठ्याची घरात थांबायची. ते राक्षसनीचा आवाज आहे. आगे मत जाओ, मैं बहुत दिनों से भूखी हूं. तेव्हा महाराज विश्वामित्र प्रभूला ताडकेचा मारण्याचा आदेश देतात. भगवान म्हणतात उचित नाहीये, समोरून येणारी स्त्री आहे, मी स्त्रीवंशातला आहे आणि स्त्री सोबत भांडण करणं योग्य नाही, मी करणार नाही. पण गुरु जे सांगतात ना ते अधर्म असला तरी त्याचं परिवर्तन धर्मामध्ये होत असतं, लक्षात ठेवा. गुरुचे शब्द, गुरुच्या मुखातून निघालेले शब्द ते अधर्म वाटत असतील तरी धर्म आहेत. गुरुचे शब्द जे मुखातून निघतात ते शास्त्र आहे. गुरुच्या मुखातून निघालेले शब्द ते वेद आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये ओळी आहे, तयाचे बिसाट शब्द ते सुखे म्हणू येते. बिसाट नाम बरळणं, बडबड का बडबड करणं. साधू सहज जरी बोलले तर त्यांचे शब्द वेद आहेत, ध्यानात ठेवा. त्यावेळेस माझ्या प्रभूने बाणाला प्रतिष्ठा लावली आणि एकही बाण प्राण हरली ना. एका बाणात ताडका नावाच्या राक्षसनीचा उद्धार केला. दीन जाणी, दीन जानी, दीन नाम गरीब आणि निज पद दीन हा त्या ताडका राक्षसनीला आपल्या चरणाजवळ प्रभूंनी जागा दिली. आणि अशा प्रकारे समोर गेल्याच्या नंतर विश्वामित्र महाराजांच्या यज्ञाची रक्षण सुबाहू नावाच्या राक्षसाला बिना टोकाचा बाण लावून समुद्राच्या पलीकड त्यांची रवानगी आणि आपल्या मरीच नावाच्या राक्षसाला आणि सुबाहूचा मात्र.